श्रोते हो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत मुला मुलींमध्ये येणारी अकाली पौगंडावस्था आणि लहान बालकांमध्ये असणारं थायरॉइड यांविषयी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर यांनी सांगितलेली माहिती मुलाखतीच्या माध्यमातून. चला तर सुरुवात करूया मुलाखतीला. अकाली पौगंडावस्था, मुलं मुली लवकर वयात येणं हाही एक खूप जनरल कॉमन प्रॉब्लेम दिसून येतो, याबद्दल काय सांगाल?
हां, तर अकाली पौगंडावस्था म्हणजे फार लवकर हॉर्मोनचे बदल मुलामुलींमध्ये होणं आणि त्यांना लवकर ह्या गोष्टीला सामोरं जावं लागणं हा प्रॉब्लेम सध्या वाढताना दिसतोय. तर बेसिकली जर मुलींमध्ये पाळी ही 11 वर्षाच्या आधी जर येत असेल किंवा मुलींमध्ये बदल जे असतात ते 8 वर्षाच्या आधी सुरुवात होत असेल, म्हणजे नॉर्मल त्यांचे मूड स्विंग्स होणं किंवा छातीची वाढ होणं, हे सगळ्या गोष्टी जर 8 वर्षाच्या आधी तुम्हाला जाणवत असेल तर त्याला आपण प्रिकॉशियस प्युबर्टी किंवा लवकर येणारी पौगंडावस्था असं म्हणतो. आणि मुलांमध्ये 9 वर्षाच्या आधी जर बदल काही दिसत असतील किंवा साधारण 13-14 वर्षाच्या आधी त्यांना पूर्ण त्यांची उंची फार वाढून दाढी मिशा वगैरे येत असतील तर त्याला आपण प्रिकॉशियस प्युबर्टी किंवा लवकर येणारी पौगंडावस्था असं म्हणू शकतो.